टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो भाऊ, मी गेवराईमधून बोलतोय बघा.
बर.
तुमचा एक ग्रुपचा माणूस आहे बघा औरंगाबादचा.
बर.
तर त्यांनी काय केलंय बघा, त्यांनी पैसे दे नाही बघा, ते येऊन का नंबर पाहिला की ब्लॅक लिस्टमध्ये टाकतो, दुसऱ्या ह्याच्यावर लावला की नुसता देतो देतो म्हणतो, लगेच ब्लॅक लिस्टमध्येच नंबर टाकून देतोय बघा तो.
आमचं ग्रुपचं संबंध काय?
तो म्हणजे टायगर ग्रुपवालाच आहे, पण ते औरंगाबादचा आहे बघा तो.
ग्रुपचं काय संबंध आहे आमच्यामध्ये?
बरं ते संबंध नसा ना का, पण ते तसा माणूस आहे बघा.
पण ग्रुपचं काय संबंध आहे आमच्यामध्ये? ग्रुपचं नसेल तो दादा.
ते ग्रुपचाच माणूस आहे, पण तुमच्या नसेल एखाद्या वेळेस दुसरा ग्रुप असेल त्यांचा.
मग तुम्ही आमच्या ग्रुपचं नाव का बदनाम करताय आमच्या ग्रुपचं म्हणून? हा,
नाही नाही, तुमच्या म्हणून नाही, पण ते टायगर ग्रुपचाच आहे. मग आता नेमका कोणत्या ग्रुपचा ते नाही सांगता येणार मला.
असं नाही, पहिले माहिती काढून घ्यायचं, नंतर न सांगायचं. असं ग्रुपचं नाव उगाच बदनामी करू नका. हां,
नाही नाही,
तुम्हाला काय मग कशाचे पैसे ते काय विषय?
ते विषय होता बघा, एक जणाकडे पैसे होते, त्यांनी काय केलं बघा, त्या माणसाकडून पैसे घेतले आणि खाते नंबर टाका द्या म्हणला आणि त्यांनी स्वतःच्याच खात्यावर टाकून घेतले बघा पैसे.
हं, हं,
आणि त्याच्याकडे आता त्यांनी त्याच्या खात्यावर घेतले ते पैसे द्या ना तो.
हं,
नंबर बघितला की ते देतो देतो म्हणतो, लगेच ब्लॅक लिस्टमध्ये नंबर हे टाकून देतो तो, फोनच घेत नाही तो.
हं, हं.
असं करायला लागला तो.
बरं.
हा, तर मग बघा ना त्याला बोलून आता नेमकं काय म्हणतोय ते एखाद्या वेळेस.
पण नेमकं तुमचं काय विषय जरा मला समजून सांगता का दादा?
विषय एक जणाकडे पैसे होते बघा, ते काढून देतो म्हणला आणि त्या माणसाने दिले बघा 15,000 रुपये. मग त्याच्याकडे 40-50 होते, पण त्यांनी 15 दिले आणि 15 दिले आणि त्याच्यातून आम्हाला दिले बघा त्यांनी 7,000-7,500 रुपये.
बर. हं,
आणि त्याच्याकडं राहिले देतो देतो म्हणला आणि ते पैसे द्या ना ते राहिलेले.
हं.
असं केलंय बघा ते ग्रुपवाल्यांनी. <clears throat> हा, तुम्हाला नंबर देतो बघा ना, जर उचलला तुमचा उचलीन ते उचलितो, नवीन नंबर उचलितो बघा ते.
बर. अहो सगळे फोन उचलते तो दादा, पूर्ण शांतपणे डोकं जरा शांत ठेवा तुमचं. मला जरा विषय काय आहे जरा समजून सांगा ना.
हा, विषय बघा, पैसे होते एक जणाकडे, त्या ग्रुपवाल्यांनी काढून देतो म्हणून त्यांनी काय केलं, तर मला तुमचा नंबर पाठवा मला, खाते नंबर पाठीला, आणि त्यांनी काय केलं स्वतःच्याच खात्यावर टाकून घेतले बघा पैसे.
हं, हं. म्हणजे तुमचे पैसे काढण्यासाठी त्यानं फोन केला होता.
असं केलं. हा,
कोणाकडे पैसे होते तुमचे?
होते एक औरंगाबादचाच इकडा माणूस आहे, तो औरंगाबादमध्ये राहत होता बघा, त्याच्याकडे पैसे होते.
बर बर बर. हां.
आणि हे असंच आता ते यूट्यूब चॅनल बघत होते, त्या असं लावला फोन तर हो म्हणले मी काढून देतो, आणि म्हणले आधी 2,000 रुपये टाका, 2 टाकले एकदा, पुन्हा अजून 500 लागत म्हणले, 500 टाकले, 2,500 रुपये घेतले आणि पैसे देतो म्हणले काढून, आणि 5,000 रुपये दिले आणि राहिलेच बघा त्यांच्याकडे आता 5,000-5,500 रुपये.
हं, हं.
ते पैसे द्यायना तर नुसता नंबर असा फोन लावला की हो हो म्हणते ते लगेच ब्लॅक लिस्टमध्ये नंबर टाकून देते, असं करायला.
हं.
हो.
किती पैसे होते तुमचे?
आमचे 5.5 राहिलेत बघा.
हं.
तर ते काय मिळच लागून द्यायना ते.
बरं.
हो.
5,500 रुपये आहेत का?
मग त्या माणसाकडे 40 होते, पण त्या माणसं काय केलं हे त्या माणसाकडून बी काय ते 10-5 घेतले बघा त्यांनी. ते त्याच्याने ते माणूस ते देत देत नाही देत नाही म्हणला आणि दिले आम्हाला 5-7 हजार रुपये आणि 5-1 हजार 5-5.5 हजार रुपये ह्यांनीच घेतले ते.
हं.
असं केले.
बरं.
नुसतं देतो देतो म्हणते आणि ते नंबर ब्लॅक लिस्टमध्ये टाकून देते. एखादा नंबर असा लावला एक दोन वेळेस लगेच ब्लॅक लिस्टमध्ये टाकून देते नंबर, असं करायला.
हं.
म्हणलं बघा लावून देतो तुम्ही बोलून काय म्हणतात नेमकं,
हं.
नंबर देतो तुम्हाला. ते
कुठला आहे तुम्हाला?
ते औरंगाबादचा आहे माणूस ते.
औरंगाबादचं आहे का?
हा, संजय भाऊ ग्रुपचा आहे काहीतरी बघा ते.
मग तुम्ही असं ग्रुपचं आमचं नाव बदनाम करायला ना, चुकीचं आहे ना तुमचं.
नाही नाही बदनाम करायला काय म्हणलं आता ग्रुप असतेत म्हणलं आता एखाद दिवस तुमचा ग्रुपचाच असेल एखाद दिवस.
नाही ना दादा, आमच्या ग्रुपचे लोक तसले नाही तर.
हा
मी आता तुम्हाला बोलतोय ना, पूर्ण माहिती काढून घेतो ना तुम्हाला निस्वार्थपणे. तुमची काय अडचण आहे बाबा, काय कसं आहे,
हा.
तुम्हाला माहिती पाहिजे, असं नाही पाहिजे. तुमचे पैसे कुठल्या व्यक्तीला दिलं होतं म्हणलं तुम्ही?
व्यक्ती आमचाच पाहुणा होता बघा, तो राहतो औरंगाबादला.
हं, हं.
तर त्याला पैसे होते त्याच्याकडे, आम्ही ऊस तोडायला गेलो त्याच्या मागं, तर ते देतो देतो म्हणला, पैसे देना, आमच्या संगत भांडणं करायला लागला.
बर. हं, हं.
तर मग असंच यूट्यूब चॅनल बघून ते असे नंबर लावला होता फोन, तर ते म्हणले देतो काढून बाबा.
हं, हं.
कसं कसं देत नाही म्हणले, आयची गांड त्याच्या का म्हणले, असे एक दोन शिव्या दिल्या. म्हणलं बरं झालं बा, चांगला माणूस आहे म्हणलं देईन काढून.
बर.
हा, तर 2000 रुपये टाका म्हणले अगोदर, 2 टाकले.
हं, हं.
पुन्हा एक दिवशी फोन केला, म्हणले अजून जरा गरज आहे 1000 एक रुपयाचे. म्हणलं 1000 एक नाही दवा 400-500 आहे तर हे टाकतो.
हं.
असे 2500 रुपये घेतले त्या माणसाने.
हं.
आणि काय 40,000 रुपये येणं होते. तर काय बा म्हणले ते माणूस लईच आडमोठा माणूस आहे ना, असं तसं, ते काय पैसे देऊ शकत नाही. 10-15 दिले त्यांनी मग, तर त्याच्यातले मला 5-5.5 हजार रुपये टाकले, बाकीचे पैसे तसेच आहेत त्यांच्याकडे.
टोटल पैसे किती होते?
40,000 रुपये होते त्या माणसाकडे.
40,000 रुपये मधले सगळे पैसे त्याच्याकडे आणि फक्त 5,000 रुपये तुम्हाला टाकलेत का?
हा, 5,000 रुपये टाकले त्याने.
तर समोरचे पैसे काय विषय होता ते पैसे दिलेले?
ते विषय होता बघा, कारखान्याला गेलो तर आम्ही म्हणलं नवीन एवढी उशीर नका आम्हाला, धंदा झाला आमचा 70,000 त्याच्याकडे राहिले बघा, असे 10-20 दिले आम्हाला, 30 दिले ते.
बर बर.
हा, तर 40 त्याच्याकडे राहिले होते.
हं.
त्याच्यातून बी हे असेच 10-5 त्यांनी काय घेतले असतील त्या ग्रुपवाल्यांनी,
नाव काय?
कुणाचं?
आता जे ते समोरच्या व्यक्ती तुम्हाला पैसे काढून दिले त्याचं.
त्यांचं नाव काय? काय नाव काय ते त्यांचं नंबर देतो ना तुम्हाला.
हा, मग नाव माहिती नाही मला, कसं फोन लावू हो दादा? काय कळतंय का तुम्हाला असं काय?
काय भाऊ भाऊ म्हणतेत बघा नुसतं आता ते भाऊ म्हणते त्याला. हो.
ठीक आहे, सांगा नंबर. तुमचं नाव सांगायला ओळखेल ना त्यांना?
हा,
तुमचं नाव सांगितल्यावर ओळखेल ना त्यांना?
माझं नाव सांगितल्यावर ओळखीन ते. हा,
सांगा नंबर.
सांग बरं बाई.
76 64
76
66
66
43
43
13 45.
13 45.
हां.
बर, ह्याने काय तुमच्याकडून किती पैसे काढलं होतं त्यांनी?
त्यांनी 2500 रुपये घेतले बघा ते पैसे काढायसाठी.
तुम्ही मगाशी काय बोललो, का खोटं बोलता? मगाशी काय बोललो तुम्ही
हां
की 40,000चा विषय होता आणि 5,000 रुपये, 5,000 रुपये आम्हाला दिला आणि सगळे वरचे पैसे सगळे 30-40 हजार रुपये त्यांनी घेतले, 30-35 हजार रुपये.
हा, पण ते म्हणतो त्या व्यक्तीने दिलेच नाही म्हणतो समोरच्या, फक्त त्याने किती 15 दिले म्हणतोय आणि मला 5000 रुपये टाकले एकदा आणि पुन्हा त्याच्यावर पैसे द्या ना मग ते राहिलेले.
तुमचं पूर्ण नाव काय म्हणलो?
कैलास रामप्रसाद उनोने.
कैलास
रामप्रसाद उनोने.
रामप्रसाद उनवणे का?
हा. हो.
कुठला तुम्ही प्रॉपर?
गेवराईमध्ये बघा, जातेगाव म्हणून, जातेगावमध्ये राहतो.
तुमचा त्यांचा नंबर कुठून भेटला होता त्या समोरच्या पैसे काढणाऱ्या व्यक्तीचा?
ते आमचा एक पाहुणा आहे बघा मुंबईला, त्यांनी नंबर दिलता.
बर बर.
हा
असं आहे का?
हा. बरं, बघा ना लावून असं कॉल जोडायलाच राहू द्या, काय म्हणतो ते व्यक्ती तर.
हो हो, बघतो मी त्याचं काय नाही त्याबद्दल.
बर.
पण तुम्ही तुमची माहिती पाहिजे ना. तुम्ही पैसे अगोदर पहिले काढले तुम्हाला. हा,
हा,
तुम्हाला पहिले अगोदर माहिती पाहिजे ना तुम्हाला. एक मिनिट, नाव काय म्हणलं तुमचं?
कैलास रामप्रसाद उनोने.